जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथे जनतेचा अधिकार नामा न्यूज चॅनल पुरस्कार दोन हजार पंचवीस सोहळा संपन्न झाला. यावेळी त्याला शेती कृष्णाबाई चुडाप्पा पाटील फाउंडेशन महाराष्ट्र राज्य सन्मानपत्र पुरस्कार सोहळा या सोहळ्याच्या वेळी उपस्थित मान्यवर मान्य श्री पैलवान ऋषिकेश चव्हाण, चल भावा सिटीत भावा विजेता, माननीय श्री दीपक कोळी, चल भावा सिटीत उपविजेता, प्रमुख पाहुणे माननीय प्रकाश आवाडे, माननीय वस्त्रोद्योग मंत्री माननीय श्री प्रकाश माने, आमदार माननीय श्री नावेद मुश्रीफ, चेअरमन गोकुळ दूध संघ माननीय श्री संदीप गुरव, क्रीडा विकास अधिकारी शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त माननीय श्री रवींद्र माने, शिवसेना जिल्हाप्रमुख माननीय श्री पैलवान अमृता मामा भोसले, भाजप इचलकरंजी शहराध्यक्ष या मान्यवरांच्या हस्ते ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार दोन हजार पंचवीसचा सोहळा खालीलप्रमाणे. सरिता मुडेकर यांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार दोन हजार पंचवीसचा देण्यात, तसेच आरती कांबळे यांनाही ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार देण्यात आला. स्नेहल शिंदे यांनाही ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार देण्यात आला. सन्मानपत्र, ट्रॉफी, शालही देण्यात आली. यावेळी धोंडीराम पाटील संस्थेचे आधारस्तंभ मान्य श्री रवींद्र कदम, उपाध्यक्ष कैलासवासी कृष्णाबाई चुडाप्पा पाटील फाउंडेशन मान्य श्री राजीव मगदुम, सरपंच मानगाव व नवमहाराष्ट्र स्पिनिंग मिल चेअरमन माननीय श्री दत्ता राणे, सामाजिक कार्यकर्ते प्रमुख उपस्थित मान्य श्री डॉक्टर विलास जोशी, ज्येष्ठ doctor M D medicine Bhagyashree Sunil Mahankale, sarpanch Mankapur माननीय श्री डॉक्टर संतोष भोरे, सरपंच कोरोची माननीय श्री गजानन निलगे, खोतवाडी उपसरपंच माननीय श्री जयेश बुगडे, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष फादर सुबिन मर्टिन, मुख्याध्यापक अल्फान्स स्कूल हेरले, हरिभक्तपरायण प्रथमेश इंदुलकर, युवा कीर्तनकार माननीय सौ वैशाली पाटील, सेक्रेटरी संस्थेच्या माई माननीय सौ शुभांगी शिंत्रे, मिसेस इंडिया माननीय सौ ॲडव्होकेट शरयू पाटील, कैलासवासी क्रांतिसिंह नाना पाटील यांचे वारसदार माननीय सौ सुलोचना कट्टी, सरपंच कबनूर माननीय सौ शोभा वसवाडे, जिल्हा अध्यक्ष भाजपा कामगार महिला आघाडी व सर्व संपादक पत्रकार बंधू भगिनी उपस्थित होत्या. सत्यमुख प्रतिनिधी सुनीता वाघवेकर, वाघवे, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.